आमच्या चॅनलला आपण अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब बटनवर क्लिक करून सबस्क्राईब करा. बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. व्हिडिओला लाईक करा व तुमच्या मित्रपरिवारात शेअर करा. आपल्याला अजून कोणत्या विषयावर माहिती हवी असल्यास कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद. श्री गणेश पुराण अध्याय 80वा. जमदग्नी निधन. हे ऐकून राजाला फार मोठा संताप आला आणि त्याने आपल्या दूतांस कामधेनू हाकून नेण्याची आज्ञा केली. तेव्हा तिच्या अंगापासून म्लेच्छ, यवन, शवर, शक इत्यादी अनेक जातींचे वीर निर्माण झाले आणि त्यांचे सहस्रार्जुनाच्या वीरांशी घोर युद्ध सुरू झाले. दीपावर जाणाऱ्या पतंगाप्रमाणे राजाचे सैनिक पटापट मरू लागले. थोड्या वेळात राजाचे सैन्य दशदिशा पळू लागले. हे पाहून राजाला मोठी चिंता उत्पन्न झाली. राजा युद्ध करीत नाही हे पाहून कामधेनूच्या वीरांनीही युद्ध बंद केले आणि तिच्या मागून आश्रमात गेले. काही वेळाने राजा एकटाच आश्रमात आला आणि ऋषींची अनेक प्रकारे निंदा करून तो म्हणाला, अरे कपट्या, तुझ्या हृदयाचा आत्ताच भेद मी करतो. असे बोलून कार्तवीर्याने एका बाणाने ऋषींचा प्राण घेतला. हे पाहून रेणुका शोक करू लागली. तिलाही त्याने 21 बाण मारले. त्यावेळी ती विव्हळ होऊन म्हणाली, दुष्टा अधमा, ज्या सहस्रार्जुनाच्या अभिमानाने तू उन्मत्त झाला आहेस त्या तुझ्या भुजा माझा पुत्र लवकरच छेदून टाकील. नंतर आपले शिल्लक राहिलेले थोडेसे सैन्य घेऊन निरुत्साही अंतःकरणाने राजा आपल्या राजवाड्यात परत गेला. अध्याय 80वा समाप्त. श्री गणेश पुराण अध्याय 81. परशुरामाचा पितृशोक. या संकटसमयी रेणुकाला आपल्या पुत्राचे स्मरण झाले आणि ती विव्हळ होऊन अतिशय शोक करू लागली. तिने स्मरण करताच परशुराम तिच्यापाशी आला व आपल्या मातेची ती अवस्था पाहून तो शोकाकुल झाला. तो म्हणाला, जिला आपल्या पतिव्रत्याच्या तेजाने त्रैलोक्याचे भस्म करण्याचे सामर्थ्य, तिने त्या दुष्टाचे हे बाण सहन केले, हे मोठे आश्चर्य होय. माते, तुझ्या वाचून मी आता काय करू? तेव्हा रेणुका म्हणाली, मुला, शोक करू नको, मी नेहमीच तुझ्याजवळ आहे असे समज. ज्या दुष्टाने आमचा प्राण घेतला त्याला तू शिक्षा कर. त्याने माझ्या अंगात 21 बाण मारले आहेत, यासाठी तू 21 वेळा ही पृथ्वी निक्षत्रिय करून सोड. असे सांगून रेणुकेने आपले प्राण सोडले. अध्याय 81 समाप्त.
आमच्या चॅनलला आपण अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब बटनवर क्लिक करून सबस्क्राईब करा. बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. व्हिडिओला लाईक करा व तुमच्या मित्रपरिवारात शेअर करा. आपल्याला अजून कोणत्या विषयावर माहिती हवी असल्यास कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.